नमस्कार, Mastar Mindमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुळजापूर मतदारसंघातील ही निवडणूक आता रंगत चालली आहे. सर्वांमध्ये एक उत्साह निर्माण झाला आहे. सर्व उमेदवार, कार्यकर्ते, मतदारांमध्ये धाकधूक वाढत चालली आहे, उत्सुकता वाढत चालली आहे आणि जसे जसे निवडणूक जवळ येते तसं या निवडणुकीमध्ये रंग भरायला सुरुवात झाली आहे. 23 उमेदवार या निवडणुकीत उतरले आहेत, आपल्या सर्वांना माहितीच आहे, ज्यात 18 अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. इंग्रजीमध्ये एक अशी म्हण आहे की in politics the battle is not won by numbers alone but by the conviction that drives the numbers असं म्हटलेलं जातं. त्यामुळे मतांचा आकडा वाढविण्यासाठी आणि मतं जास्त मिळवण्यासाठी तुम्ही काय करता याला फार महत्त्व या निवडणुकीमध्ये प्राप्त झालं आहे. प्रमुख उमेदवारामध्ये महायुतीचे विद्यमान आमदार राणाजगजितसिंह पाटील, काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट कुलदीप धीरज आप्पासाहेब पाटील हे दोन प्रमुख उमेदवार आहेत आणि यांच्या समवेत समाजवादी पार्टीचे देवानंद साहेबराव रोचकरी अतिशय महत्त्वाचे उमेदवार मानले जातात आणि वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर स्नेहा सोनकाटे आणि या चार उमेदवारासह प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार जे आहेत अण्णासाहेब दराडे या निवडणुकीमध्ये त्यांचाही समावेश आहे. आता ही निवडणूक खरी तर पंचरंगी होणार आहे असं चित्र जवळजवळ निर्माण झालंय. 20 तारखेला घोडा मैदान जवळ आहे आणि 23 तारखेला गुलाल उधळण्यासाठी सर्व कार्यकर्ते अतिशय उत्सुक आहेत. आता गुलाल कोणावर पडणार, कोण निवडून येणार हे सगळं आपण पाहतोच आहोत, पण हे क्षण अनुभवण्यासाठी अगदी काही दिवसच उरलेले आहेत आणि अशा या वातावरणामध्ये आपण एक तुळजापूरचा जो काही मतदारसंघ आहे, तुळजापूरचं एक राजकारण आहे, ते त्याला एक विशेष असं महत्त्व आहे आणि या सर्व राजकारणावर जर आपण एक प्रकाश टाकला तर आपल्याला इतिहासामध्ये सुद्धा या तुळजापूर मतदारसंघाच्या जावं लागेल. कारण तुळजापूर मतदारसंघामध्ये 1972मध्ये म्हणजे शिवाजीराव पाटील काँग्रेसचे जे होते यांनी 33,077 मते मिळवून निवडणूक जिंकली होती. म्हणजे हा जे तुळजापूर विधानसभेचा जो इतिहास आहे तो 1972 पासून आपल्या लक्षात घ्यावा लागेल. आणि लगेच 1978मध्ये माणिकराव खपले यांनी 28,438 मते मिळवून विजय प्राप्त केला होता आणि काँग्रेसकडून सत्ता हस्तगत केली होती. पुन्हा 1980मध्ये काँग्रेसच्या सिद्धरामप्पा आलुरे गुरुजी यांनी जवळजवळ 34,121 मते मिळवून काँग्रेसला विजय प्राप्त करून दिला. म्हणजे काँग्रेस हे कायमस्वरूपी सत्तेमध्ये राहत आलेलं आहे ह्याच्यातून चित्र दिसतं. पण त्याचबरोबर माणिकराव खपले सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकांमध्ये ते निवडून आलेले आहेत. 1985मध्ये त्यांनी 42,553 मते मिळून काँग्रेसच्या वर्चस्वाला एक चांगली टक्कर त्या माध्यमातून दिलेली होती. 1995मध्ये सुद्धा माणिकराव खपले यांनी 62,437 मते मिळवून काँग्रेसला पराभूत केले.
म्हणजे आपण जर पाहिलं तर या तुळजापूर मतदारसंघामध्ये माणिकराव खपले यांचा सुद्धा मोठा प्रभाव आपल्याला दिसतो आहे. 1999मध्ये मात्र मधुकरराव देवराव चव्हाण यांनी 40,958 मते मिळवून काँग्रेसचं वर्चस्व जे आहे ते कायम ठेवलं. आणि 2000 म्हणजे 1999 असेल, 2004मध्ये परत मधुकरराव देवराव चव्हाण यांनी जवळजवळ 65,802 मते मिळून विजय प्राप्त केला. हा एक मोठा विजय मानला जातो. 2000 म्हणजे 4ची निवडणूक असेल किंवा 2009मध्ये सुद्धा मधुकरराव देवराव चव्हाण जवळजवळ 70,701 मतांनी ते निवडून आले आणि काँग्रेसचं जे काही महत्त्व आहे त्यांनी या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलं. 2014ची ही निवडणूक याला अपवाद नव्हती, कारण 2014मध्ये सुद्धा मधुकरराव देवराव चव्हाण यांनी जवळजवळ अनेक मते मिळवून म्हणजे 70,000च्या पुढे मते मिळवून ते या 2014च्या निवडणुकीमध्ये सुद्धा निवडून आले. आता हे सगळं अगदी सुरळीत चालू होतं. काँग्रेसची निवडणूक होत होती, काँग्रेसचे उमेदवार आमदार म्हणून पुढे येत होते. पण 2019च्या निवडणुकीमध्ये मात्र भाजपाचा उदय या तुळजापूर मतदारसंघामध्ये झाला. विद्यमान आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी जवळजवळ 99,034 मते मिळवून विजय मिळवला, ज्यामुळे भाजपाच्या वर्चस्वाचा जो आलेख आहे या तुळजापूर तालुक्यामध्ये तो झपाट्याने वाढला 2019मध्ये आणि काँग्रेसच्या वर्चस्वाला कुठंतरी तिथे धक्का बसला किंवा तडा गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघापैकी अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ मानला जातो आणि एक वेगळा वैशिष्ट्य असलेला हा मतदारसंघ आहे आणि एक सर्वसामान्य प्रवर्गाचा हा मतदारसंघ आहे. याच्यामध्ये जातीपातीचं राजकारण, वेगवेगळे घटक आहेत, वेगवेगळ्या गटाचं राजकारण आहे. जर आपण या मतदारसंघामध्ये बघितलं म्हणजे धाराशिव जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये येणारा हा तुळजापूर तालुका आणि लोकसभा मतदारसंघातील ज्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी एक हा मानला जातो, त्याचं महत्त्व जे आहे ते जास्त आहे. या तुळजापूर तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गटाची मतांची संख्या ही वेगळी आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार जर आपण पाहिलं तर तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील अनुसूचित जाती, ज्याला आपण SC असं म्हणतो, जर त्यांची मतदारांची संख्या जर आपण पाहिली तर ती सुमारे 57,240 इतकी आहे, जे एकूण मतदारसंख्येच्या 16.14% अशी होते. आणि तुळजापूर विधानसभेमध्ये म्हणजे अनुसूचित जातीचं जर आपण बघितलं तर हे त्याच्यामध्ये टक्केवारी आहे. तुळजापूर मतदारसंघातील अनुसूचित जमाती, ज्याला आपण ST म्हणतो, यांची मतदारांची जी संख्या आहे ती जवळजवळ 6,242 आहे आणि हे सगळी गणिते जे आहेत ते 2011च्या जनगणनेनुसार आहेत. जे ही 6,242 संख्या आहे ती एकूण मतदारसंख्येच्या 1.76% अशी आहे.
आता या विश्लेषणानुसार तुळजापूर मतदारसंघातील मुस्लिम मतदारांची संख्या सुद्धा लक्षात घेतली पाहिजे, ज्याच्यामध्ये 31,209 मतं आहेत आणि जे एकूण मतदारसंख्येच्या 8.8% अशी ही लोकसंख्या आहे किंवा मतदानाची संख्या आहे, मतदारांची संख्या आहे. 2011च्या जनगणनेनुसार तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण मतदारांची संख्या ही विशेष करून लक्षात घेण्यासारखी आहे आणि ती म्हणजे 3,13,191 आहे, जे एकूण मतदारसंख्येच्या 88.31% आहे. म्हणून आज आपण पाहतोय की सर्व उमेदवार ग्रामीण भागामध्ये जास्त वेळ देताना आपण पाहतो आहोत. शहरी मतदारसंघाची जर आपण संख्या बघितली तर ती सुमारे 41,499 इतकी आहे, जे एकूण मतदारसंख्येच्या 11.7% इतके आहे. म्हणजे आपण जर मताची विभागणी बघितलं तर आपल्याला स्पष्टपणे दिसून येते की नेमकं कशा पद्धतीने हे सगळं घडतं आहे. विधानसभा मतदारसंघातील जी मतदारांची संख्या आहे ती 3,54,649, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीला जी होती ती संख्या ती आहे आणि यावेळी सुद्धा जवळजवळ 3-3.5 लाख मतदार या पूर्ण मतदारसंघामध्ये आहे. 300 ते 400 मतदान केंद्र या निवडणुकीच्या माध्यमातून उभे होतात आणि 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीचा जर आपण एक आढावा जरी घेतला तर तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी जर बघितली तर ती 64.58% होती. म्हणजे साधारणतः 70%, 80%, 60 पासून ते पुढे ह्या मतदारसंघामध्ये मतदान होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक मतदान करण्यासाठी येतात, असं एक चित्र पूर्ण या मतदारसंघामध्ये आहे. आता निवडणुकीमध्ये जर बघितलं तर तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील मतदाराची जी टक्केवारी होती 2019 मध्ये ती 64.47 होती. म्हणजे तुळजापूर मतदारसंघाच्या इतिहासात काँग्रेसचे वर्चस्व असले, म्हणजे ही टक्केवारी जरी आपण बघितलं तर काँग्रेसनं आतापर्यंत त्यांचं वर्चस्व राखलं आणि असं असलं तरी 1990च्या दशकात शेतकरी कामगार पक्षांचे माणिकराव खपले आणि नंतर 2019मध्ये भाजपाचे राणाजगजितसिंह पाटील यांच्या विजयामुळे राजकीय समीकरणामध्ये मोठे बदल घडून आलेले आहेत. म्हणजे काँग्रेसच्या वर्चस्वाला धक्का देण्याचं कार्य या दोन्ही उमेदवारांनी दिलं आणि भाजपाच्या आगमनाने या मतदारसंघात एक नवीन अशी एक समीकरणं जुळायला लागली, एक नवीन वळण घेतलं. पण याचा अर्थ क्लिअर आहे की आत्ता या मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचं जे वर्चस्व आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे आणि काँग्रेसचं प्राबल्य सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे. काँग्रेसकडून ज्यांनी उमेदवारी भरलेली आहे ती उमेदवारी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि त्यांनी सुद्धा निवडणुकीमध्ये एक काटेकी टक्कर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रचारामध्ये पूर्णपणे प्रचाराची एक पद्धती बदललेली आहे आणि या प्रचारामध्ये देवानंद भाऊ रोचकरी हे नाव मात्र 1999 पासून निवडणुकीच्या आखाड्यात आहे. म्हणजे 2019चा काळ वगळता ते प्रत्येक निवडणुकीमध्ये देवानंद भाऊ रोचकरी दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर राहिलेले आहेत आणि 1999 पासून ते निवडणूक लढवत आहेत. हे विशेष करून आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
एकंदरीत या निवडणुकीत तुळजापूर मतदारसंघात मतदार कोणत्या पक्षाला आणि उमेदवाराला विजयी ठरवणार हे कळायला अजून काही दिवसच बाकी आहे, म्हणजे जास्त काळ राहिलेला नाही. अगदी आपण मतदान चा जो दिवस आहे त्याच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. पण एक मात्र निश्चित आहे की मतदारांचा कल आणि कौल हा बदललेला आहे, म्हणजे मतदार जागरूक झालेत असं म्हणायला बराच वाव आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला तुळजापूर मतदारसंघ राखण्याचं आव्हान कुलदीप धीरज पाटील यांच्यासमोर आहे. तर विद्यमान आमदार राणाजगजितसिंह पाटील जे अतिशय आत्ता आपण पाहतो आहोत की या मतदारसंघामध्ये भाजपाचा गड या तुळजापूर तालुक्याला बनविण्यासाठी कोणतीच कसर त्यांनी सोडलेली नाही किंवा ते सोडत नाही आहेत असं चित्र पूर्ण मतदारसंघामध्ये आहेत. त्यांचे सर्वत्र कार्यकर्ते ॲक्टिव्ह आहेत. अशात बाकीचे उमेदवार जे आहेत म्हणजे ॲडव्होकेट कुलदीप धीरज पाटील असतील किंवा राणाजगजितसिंह पाटील असतील यांच्याबरोबर बाकीचेही उमेदवार मैदानामध्ये दंड ठोपटून उभा राहिलेले आहेत आणि प्रस्थापित उमेदवारांना मतदारसंघात येऊन जनतेशी संवाद साधायला त्यांनी प्रवृत्त केलं आहे आणि आपण आत्ता चित्र पूर्णपणे बदललेलं आपण पाहतो आहोत. कुलदीप धीरज पाटील यांनी गावातील लोकांच्या अडचणी, अपेक्षा आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आलेल्या सूचना लक्षात घेऊन त्यावर काम करण्यासाठी त्यांनी आग्रहीपणा दाखवलेला आहे आणि अतिशय जोरदार पद्धतीने ते लोकांमध्ये जाऊन प्रचार करत आहेत असं चित्र पूर्णपणे पाहायला मिळतं आहे. आणि प्रभावी उपाययोजना कशा करता येतील याबाबत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आव्हानं किंवा आश्वासनं दिलेली आहेत. महाविकास आघाडीचं समर्थन त्यांना मिळालेलं आहे आणि ही जमेची बाजू आहे, म्हणजे काँग्रेस हा तुळजापूरचा जो काही मतदारसंघ आहे काँग्रेसचाच आहे आणि त्यामुळे त्यांना ही जमेची बाजू असणारच आहे. आणि यावर्षीच्या निवडणुकीच्या रिंगणात हे सगळं त्यांनी उतरून राणाजगजितसिंह पाटील यांना काटेकी टक्कर दिली आहे किंवा देतील अशी परिस्थिती निर्माण केली आहे आणि ते आपल्याला विसरता कामा नये. या सर्व वातावरणामध्ये समाजवादी पार्टीचे उमेदवार जे आहेत देवानंद भाऊ रोचकरी यांचंही आव्हान तितकेच महत्त्वाचे आहे, कारण त्यांनी थेट जे विजयी उमेदवार आहेत यांच्या खालोखाल मतं मिळवण्याचा त्यांचा विक्रम आहे. आणि म्हणजे देवानंद भाऊ रोचकरी हे सर्वात जास्त निवडणूक लढून पाचव्यांदा, मला वाटते पाचव्यांदा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे त्यांचंही विशेष असं महत्त्व या मतदानाच्या निमित्ताने आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. तर बहुजन वंचित आघाड्याचे उमेदवार जे आहेत स्नेहा सोनकाटे यांनी सुद्धा वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना तिथे बोलवून आपला एक वेगळा वर्ग त्यांनी निर्माण केला आहे आणि वंचित बहुजन आघाडीची मतं ही एक गट्टा मतं त्यांना मिळणार आहेत. अण्णासाहेब दराडे यांनी मात्र यंदा कमाल केली आहे. सर्वत्र एक उमेदवाराची तयारी कशी असायला पाहिजे आणि जनतेमध्ये कशा पद्धतीने जाऊन संवाद साधायला पाहिजे याचं एक वेगळं उदाहरण अण्णासाहेब दराडे यांच्या माध्यमातून समोर आलं आहे. एक शिस्तबद्ध प्रचार म्हणजे त्यांच्या कुटुंबातील लोक असतील किंवा सर्व कार्यकर्ते असतील, या सर्वांमध्ये एक चांगल्या पद्धतीचा प्रचार त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जाणून केलेला आहे आणि ते जनतेचा कल बदलण्यामध्ये यशस्वी ठरतील काय अशी परिस्थिती निर्माण केली आणि ते ठरू शकतात. आता ही निवडणूक मोठी आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला उमेदवार निवडून आला पाहिजे, कारण त्यांनी मेहनत घेतली असते आणि त्यांचं त्यांच्या नेत्यावरती प्रेम असतं. परंतु जनतेच्या मनात नेमकं काय आहे हे 23 तारखेला आपल्याला सर्वांना कळणारच आहे. उत्सुकता फार लांब राहिलेली नाही. आणि आपण या निवडणुकांमध्ये जर बघितलं तर आता प्रभावी प्रचार यंत्रणा राबवली जात आहे. सोशल मीडिया त्यांच्या मदतीला आहे. वेगवेगळ्या योजनांचा परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसणार आहे आणि 5 वर्षात केलेली कामे हेही महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. किंवा ही जी कामे केलेली आहे त्याच्यामध्ये राणाजगजितसिंह पाटील यांचं पारडं जरी या कामांमुळे जड वाटत असलं तरी धीरज पाटील यांनी मात्र राणाजगजितसिंह पाटील यांना तगडं आव्हान दिलंय. आणि जी एकतर्फी म्हणजे एक कुठंतरी असं वाटत होतं की एकतर्फी निवडणूक होणार आहे असं चित्र जे सुरुवातीच्या काळामध्ये होतं त्याला आता पूर्णपणे कुठंतरी एक वेगळं वातावरण निर्माण झालंय आणि पंचरंगी अशी निवडणूक तुळजापूर तालुक्यामध्ये होताना दिसते आहे. देवानंद भाऊ रोचकरी, स्नेहा सोनकाटे, अण्णासाहेब दराडे यांनी काँग्रेस आणि भाजपाच्या उमेदवारांना तगडं आव्हान उभं करून निवडणुकीचं समीकरणच बदललं आहे अशी एक भावना जनतेमध्ये बोलून दाखवली जाते. त्यामुळे कोणीच या निवडणुकीमध्ये कमी नाही आणि कोणीच कोणाला कमी लेखू नये अशा पद्धतीचं वातावरण कुठंतरी या तुळजापूर मतदारसंघामध्ये निर्माण झालं आहे हे आपण पाहतो आहोत. आता प्रचाराला खऱ्या अर्थाने रंगत येण्यास सुरुवात झाली आहे. 2-3 दिवस जरी उरले तरी खूप महत्त्वाचा प्रचार आता सुरू आहे आणि ही निवडणूक पूर्णपणे वेगळी आहे, कारण निवडणूक वेगळी आहे, अभूतपूर्व आहे. गेली 5 वर्षे राज्यामध्ये जे घडलं, एक राजकीय नाट्य गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या मैदानावर घडलं, ते कधीच असं घडलं नव्हतं. नेमकं आता काय घडेल याचाही कोणी अंदाज आपल्याला सांगू शकणार नाही. निर्णय कसाही हो, पण एक मात्र निश्चित आहे की काही नेत्यांची कारकीर्द किंवा काही नेत्यांची प्रतिष्ठा मात्र या निवडणुकीमध्ये पणाला लागलेली आहे. निवडून आले तर त्यांच्या सर्व मेहनतीचं, परिश्रमाचं सोनं होणार आहे. निवडून नाही आले तर मात्र त्यांचं महत्त्व कुठेतरी कमी होईल अशी परिस्थिती सुद्धा तिथे निर्माण झाली आहे. आणि आता आपण जसे जसे मतदानाचे दिवस जवळ येतील तसे तसे या 5 प्रमुख उमेदवारांकडून नवीन नवीन डाव टाकले जाणार आहेत, नवीन आडाखे बांधले जाणार आहेत, लोकांना मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधला जाणार आहे. आणि आपण आता सर्व एक सर्वसामान्य जनता म्हणून ह्या सर्व प्रक्रियेकडे कसे पाहतो, या निवडणुकीमध्ये कोण आता बाजी मारणार आणि कोण निवडून होणार हे जरी आज गुलदस्त्यात असलं तरी 23 तारखेला मात्र गुलाल उधळण्याची संधी कोणाला मिळेल हे पाहणं आपल्यासाठी सुद्धा महत्त्वाचं असणार आहे आणि आपल्यासाठी सुद्धा औत्सुक्याचं असणार आहे. अगदी आपल्याला या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर चित्र हे स्पष्ट होत चाललेलं आहे. राजकारणामध्ये अंतिम काहीही नसतं. म्हणजे जर आपण पाहिलं तर काही लोकांसाठी काही दारं बंद होतात तर काही नवीन दारं उघडतात. ही राजकारणाची खरी दिशा आहे आणि राजकारणामध्ये असं होत असतं. राजकारणामध्ये चुकीचं आणि बरोबर असंही काही नसतं. यंदाची तुळजापूर विधानसभा निवडणूक नेत्यांसाठी निर्णायक आहे आणि काही नेत्यांसाठी ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी सुद्धा ही निवडणूक आहे. मात्र काहींसाठी ही निवडणूक केवळ एक साधी निवडणूक न राहता वैयक्तिक प्रतिष्ठेचा प्रश्न बनली आहे, असे चित्र मतदारसंघामध्ये निर्माण झाले आहे आणि तसं ते दिसून येते. मध्ये जर आपण पाहिलं तर लोकांमध्ये जी चर्चा आहे त्यांच्या सभांमधून, त्यांच्या प्रचार यंत्रणेमधून किंवा कॉर्नर सभा, अगदी वस्ती तांड्यामध्ये जाऊन सभा होत आहेत, गावागावामध्ये जाऊन लोकांशी चर्चा केली जाते. त्यामुळे नेमकं काय निर्णायक ठरणार आहे आणि या सर्व उमेदवारांची एक राजकीय सामर्थ्यांची खरी कसोटी आपल्याला या मतदारसंघामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आपण सर्व जनता म्हणून निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार आहे या बाबतीमध्येच आता एक उत्सुकता ताणली गेलेली आहे. एकंदरीत या निवडणुकीचा येणाऱ्या काळामध्ये तुळजापूर तालुक्याच्या विकासावर काय परिणाम होणार आहे आणि मतदारांनी ज्यांच्यावर विश्वास दाखवला आहे ते खरोखरच या संपूर्ण त्या विश्वासाला पात्र ठरणार आहेत का, किंवा जनतेच्या अपेक्षांची पूर्तता ते करू शकतील का, या सर्व प्रश्नांची जर आपण उत्तरं जर घ्यायची म्हटलं तर ती येणाऱ्या निकालामध्ये त्याचं एक प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेव्हा आपण जाता जाता एवढंच म्हणू शकतो की राजकीय पटलावर कोणते नवीन समीकरण पुढे येणार, कोणते नवीन समीकरण जुळणार हे पाहणं आपल्या सर्वांसाठी औत्सुक्याचं आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर हे सर्व प्रश्न आपल्यासाठी आपल्या मनामध्ये सतत पडत असतात आणि आज कोणीच या निवडणुकीमध्ये कमी नसल्यामुळे वेगवेगळे प्रवाह आपल्याला पाहायला मिळतात. जाता जाता जॉन अवलिया एका प्रसिद्ध शायराने असं म्हटलंय आणि त्याच्या शब्दामध्येच आपल्याला सांगावं लागेल की अब नहीं कोई बात खतरे की, अब सभी को सभी से खतरा है. त्यामुळे सर्वच उमेदवार प्रबळ आहेत आणि प्रत्येकापासून प्रत्येकाला कुठेतरी अडचण निर्माण होऊ शकते अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. तुर्तास आपण इथंच थांबूया. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह भेटूया. धन्यवाद.